नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. आज नेकनूरमध्ये लाईव्ह म्हशीचा बाजार भाव दाखवणार आहेत आपण. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो मात्र करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. मसाड कोणाची भैया? बाहेर गेले. काय सांगितले हो सोयरे हो?
तुझे का?
हा.
85,000.
85. खाली काय?
हॅलो हॅलो.
किती दिवस झाले?
3 दिवस गेलेले.
सध्या दूध?
सध्या 7 लिटर.
दोन टायमाचं ना?
हा, दोन टायमा 7 लिटर.
कमी जास्त होईल ना?
हा.
तिकडची कोणावाली?
ते आपल्याला नाही ती.
दुसऱ्याची. बरं, सांगा मोबाईल.
97 63 62 9474.
राहणार?
मांडवखेड.
बर. कुणाची आहे मसाड? काय सांगितले? 55,000.
55.
पहिला रू आहे का?
त्यासमोर मी 1000 देतो ना.
दूध सध्या किती काय?
5 देतो.
दोन टायमाचं. मोबाईल नंबर असला सांगा बरं.
हा.
मोबाईल नंबर असला सांगा ना.
मोबाईल नंबर आहे ना, 9850 18 76 27.
9850 18 76 27. कमी जास्त होईल ना?
बघू ना.
बर. काय सांगितले हिचे?
काढा सोडला इकडं. काय माणूस काय घेऊ तिकडे ओढ जरा. ओढ तिकडं.
मी बघितली नव्हती ना.
घ्या घ्या हो दाजी इकडे. नाही, मी सांगितलेलं विषय. तो दादा कसं
लय टॉपची मोठी म्हैस आहे मित्रांनो, मुर्रा टॉप क्वालिटीची म्हैस आहे. 10-12 लिटर दुधाला चलन मोकळी.
अरे इकडं ओढ रे, व्हिडिओ काढायला.
सकाळी सकाळी
कुठं कशी मला सांगा की. बापू म्हणला असेल ना काही. द्या तुम्ही म्हैस.
लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो.
द्या. ते आता जाऊ द्या, जबान किती आहे? द्या
सकाळचं तरी
सोडा नेले येडा नाही द्यायची नाही मला. तुम्ही द्या का आणि ती नका नका. मी म्हणलं तिथं घ्यायची का? जाऊ दे बरं, तुम्हाला इथं घ्यायची का म्हैस? जाऊ दे, मी म्हणलं घेवरला घ्यायची का? ते घेवरीला.
मस्त घेन हाय ते मगच कळलं नाही, पण तिथं नाही ना घेऊन.
बरं, ठीक आहे, तुम्हाला नाही उरत नाही. एवढं ना नाही, तुम्हाला नाही उरत. नाही का, नाही का, मला नाही आवडत.
द्या राव.
नका, नका नका नका.
हा, धरा. हात काढ, घडी
नाही, हाताच घडीत काय नाही. इथं मागते तर म्हैस उलटी द्या, कसं काय येड्या? इथं मागतात म्हैस, तुम्ही उलटी द्या म्हणून. तेव्हा ते इकडे बघत आहे माझ्याकडे. कोणची नोट होत मला माहिती, कोण नोट होत ते सकाळपासून मागतं येड्याने. खुरण कशी द्यावा?
का आम्ही उगाच तमाशा म्हणून
नाही.
सांगा तो का घेऊन चाललो का म्हैस?
अहो, ह्याला आणि ह्याला मागतात लोक आणि ही ह्याला ह्याला आणि ह्याला द्या म्हणते. आणि काय येड्यावानी कसं बोलून काय?
विकणाऱ्या माणसाला तुम्ही एवढं दाबा दाबी
तुमच्याकडे बघूनच आहे ते पैसे.
विकायची कुठं म्हैस?
तुमच्याकडे बघून पैसे दे, तुमच्याकडे बघून नसल्या नाही.
थोडे पैसे लावले.
नाही नाही.
मावला ती म्हैस.
नाही नका.
कुठाले व्यापारी मागतेत? व्यापारी कुठालचे ते? किनगाव. ही काय कुठं जाणार आहे विक्रीला? माल तुमचा कुठं असतो? गावातच.
तुमच्या लक्षात येईना, तुमच्या लक्षात येईना. म्हैस म्हैस कोण उडवते माझी मला माहिती. तुमच्या लक्षात येईना, कारण कसं असतंय, हा, तुमच्या लक्षात येईना की म्हैस कोण उडवते, की मला ते करायचं नाही. मी चांगल्यातला माणूस आहे. काय म्हणला? याला याला
नाही का वरी, नाही का वरी आपल्याला वरी
ही वरी, हे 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 वरी.
हो का दिली तर तिथे घेऊ म्हैस. वरी एक रुपये जास्त नाही. त्याला आपल्या पोटाकडे त्याला बघावं ना, त्याला बघावं. हा. मला माहित नाही, पप्पूला विचारावं लागेल. ए पप्पू, पप्पू.
तर पाहताय मित्रांनो, सौदा व्हायला किती वेळ लागतो, त्याच्यामुळे लाईव्ह सौदे घेता येत नाही.
अहो द्या ना.
काम नाही, या इकडे या. हे या बरं आता, या सहज करायचा.
द्या म्हैस. तुम्हाला म्हैस द्यायची का नाही? गेली जबान.
तुला जे बी मागतंय, तुला जे बी नेतंय, इकडं बघ, इकडं बघ.
अहो मागण्याचं काय सांगता तुम्ही?
तर हिथं हे ह्याला दे म्हणतोय मला त्यो.
कोण?
त्यो कुणी बी असू दे, तुला जे बोलतोय ते कुणाचं नाही त्यो.
हा, आणि त्यांचं हे आहे मग. हा, त्याच्यातच आहे आम्ही बी.
हा, ते कवाच घेत नाही.
हा,
ह्याला दे म्हणतोय, ह्याला ह्याला तुला जे नेतोय का ते ह्याला दे म्हणतोय. म्हैशी लक्ष्मी हातात त्याच्या आईचे कान बापानं 2 कोटी रुपये कमवून ठेवले मला. उडव म्हणतोय किती बी. खोटं बोलत नाही. ह्याला दे म्हणतोय आणि मी तुला का सांगतोय, मला मुद्दाम त्याला द्यायची नाही.
झालं पण
हा.
इथं द्या म्हणलं.
काय म्हणलं, काय म्हणलं का नाही? अजून कुठं पैसे लावाला तुम्ही? 10 रुपये घेतला काय तुम्ही? हा, असं काय करला तुम्ही? 11 रुपये तुम्ही.
बरं बरं, नका बाबा घेऊ. कोण जबरदस्तीचा व्यवहार आहे का ह्याच्यावर? जबरदस्ती व्यवहार आहे का ह्या काही?
अय माऊली इकडे.
जबरदस्तीचा व्यवहार नाही. म्हैस मला लाखाला द्यायची, वाजून तुम्हाला द्यायची नाही. ए, इकडं आण रे वर, उघडा.
पळू नका ना.
1 लाखाला द्यायची मला बोलून ओपन मध्ये 1 लाखाला म्हैस द्यायची नाही त्या माणसाला. कशा मला उलट बोलायचं सांग बरं.
अहो त्याने बोलून द्या ना उलट, आम्ही आहेत ना.
उलट लाखावाल्याला द्यायची. हा,
विषय नाही चालला.
उलट कशामुळे बोला येड्यावानी? मग काय उलट नाही तर काय चालत येत?
त्याचा हिशेब तुमच्या लक्षात आहे काय? द्या ना.
अरे द्यायचं पण 2 रुपया उरव ना. जा एवढं.
कळलं मग द्या ना इथं म्हैस तुम्ही यावर खरा आहे.
नाही नाही देऊन फसायचे पण नाही ना, देऊन फसायचे पण नाही ना.
म्हैस देऊन फसा, म्हैस देऊन फसा तुम्ही. द्या ना इथं.
अरे कितीला मागत आहेत?
हा, 1.17ला मागते, 1.22ला म्हणतोय.
कितीला मागतात?
उघड उघड सांगू द्या ना, काय हो दे त्यांचा फायदा कॅमेऱ्याला.
तिचं दे नाही त्यांचं, पण काय ते मालक गेला पळून.
जाऊ दे, जाऊ दे. एवढं
तर पाहताय मित्रांनो, फायनल फायनल व्यापारी 1,22,000 रुपये म्हणतात आणि दुसरे व्यापारी जे आहेत किनगावचे ते 1,17,000 रुपयाला मागत आहेत. <clears throat> फायनल फायनल कितीला होईल बरं?
फायनल फायनल 1.22ला आहे.
फायनल 1.22ला होईल.
फायनल 1.22.
बरं, दुसरी कोणती आणली अजून?
दुसरी आहे की का ती बघा.
ही काय पहिला रू आहे का ही?
हो, पहिला रोज.
हे बी मुर्राच आहे. बरं, <clears throat> किती दिवसाची कच्ची?
ही अजून हिला 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टाइम आहे.
हो.
बरं, काय सांगता हिचे?
नाही दे. हिचे सांगायला 90,000, द्यायला गिरायकाला कमी जास्त होते.
ह्याचे काय ते कमी जास्त होते ना. बरं, सांगा मोबाईल नंबर.
9960 18 31 16.
ठीक आहे. म्हशी आणल्या नाही?
1000 रुपये दे ना तू.
ए, काय म्हणतो मी भया, काय सांगितले याचे? 70. दूध किती आहे बरं सध्या? दोन टायमाचं 6. शेतकरी कोणत्या गावचं आहे?
बाळापूर.
माळापूर.
बाळापूर, बाळापूर.
बाळापूर. कमी जास्त होईल ना?
होईल ना तुम्ही.
मोबाईल नंबर सांग.
9637239074.
हे कोणावर आहे? कोणाची? काय सांगितले? काय सांगितलं?
80.
हा?
80,000.
80,000.
6 दात आहे.
सहा दात आहे का? दुसऱ्याने का पहिल्या?
दुसऱ्यानं.
दुसऱ्याने. शेतकरी, व्यापारी? मोबाईल नंबर सांग बरं.
9960.
हां.
919466.
ठीक.